नवापूर श्रावणी सुरक्षा फलक नसल्याने एकाचा गंभीर अपघात. फरशी पुलाचे काम सुरू असलेल्या ठिकाणी सुरक्षा फलक नसल्याने एकाचा अपघात होऊन गंभीर जखमी. ठेकेदारावर कारवाई करून परवाना रद्द करण्याची मागणी. नवापूर तालुक्यातील श्रावणी फाटा ते शेही दरम्यान फरशी पुलाचे काम सुरू असताना आठवड्यापूर्वी रात्री दहा वाजेच्या सुमारास सुनील कृष्ण कोकणी शेहीहून आपल्या गावी मोगराणी येथे दुचाकीने जात असताना फरशी पुलाचे काम सुरू असल्याचे कोणतेही फलक लावले नसल्यामुळे त्याची दिशाभूल होऊन अपघात झाला होता. तसेच त्याच्या हातापायाला आणि डोक्याला मार लागल्याने गंभीर जखमी होऊन दुखापत झाली होती. या घटनेचा ठेकेदाराचा मनमानी कारभार जबाबदार आहे. रस्त्याचे काम करत असताना त्या ठिकाणी सुरक्षा फलक लावणे, रस्त्याच्या आणि पुलाच्या कामासंदर्भात फलक लावणे गरजेचे नियमानुकूल आहे. मात्र ठेकेदार या बाबतीत दुर्लक्ष करीत नागरिकांच्या जीवाशी खेळतात. तसेच या सर्व बाबींकडे सार्वजनिक बांधकाम विभाग आणि त्या संबंधित विभागाने लक्ष देणे आवश्यक आहे. मात्र तसे दिसून येत नाही. नागरिकांच्या जीवाला कोणत्याही प्रकारच्या सुरक्षिततेची हमी दिसून येत नाही. ठेकेदार आणि संबंधित अधिकारी यांच्या हलगर्जीपणामुळे अपघात होत असल्याने नागरिकांमध्ये चर्चा आहे. अपघातग्रस्त सुनील कृष्णा कोकणी यांना आर्थिक मदत मिळावी अशी मागणी नातेवाईक करत आहे. तसेच ठेकेदार आणि संबंधित विभागातील अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी असेही बोलले जात आहे. पुलाचे काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे असून त्या संदर्भात प्रशासन कोणतीही भूमिका घेत नसून ठेकेदार आणि संबंधित अधिकारी यांच्या बाबतीत प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. भ्रष्टाचाराचा कळस गाठला असून संबंधित कॉन्ट्रॅक्टरने लायसन्स रद्द करून ते ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात यावे अशी मागणी नातेवाईक आणि प्रवासी नागरिक करत आहे.
अड इशा रातनी येतात, दिन म्हणजे रातनी येतात, डायरेक्ट निघी जातात. काही आगाडी काय बंपर नाही बनवेल, काय बनवेल, डायरेक्ट आता दोन तीन दिवस मग होईना एक केस होईना, दोन हात मुठी घ्या ते ना अड गाला लागी जायला त्याला ठेकेदार बी अठ ई नाही राहीना तो. तर त्याला काय करा ना ते म्हणजे तो येवाल जीवज तो पेशंटला हजार जीवज ती गाडी पडेल का ना आणि पेशंट कसं पडेल त्याला पेशंट पण नाही पूजना तो औषध त्याला काय करा ना काय शेप लावाल जीव जंगा गाडी डायरेक्ट नाही जाता ही पडी घेता नंतर लावणार ती काय करा पाहिजे त्याला.
हे फरची बांधण चालू है तर घटना हुई एक एक पोसा अठ ती लावेला आता लावणार हाते माटी वगैरे आता लावणार हात आणि आगाडी बी काही देखाडेला नाही है, म्हणजे रस्ता बंद है तर काही थोवाल जुजे किंवा अठ काही दगडा रचा जुजे किंवा काही बी थोवाल जुजे तर एक पोसा एक पोसा पडी घ्या तर त्याला म्हणजे काही सुधारण करायला जुजे, जो ठेकेदार है त्यावर म्हणजे कारवाई करायला जुजे.
चालू आहे तो बंद केला. झेंडा लावाल जुजे
आणि एक होईना हा तर दुसरा नाही होयाल जुजे तर चांगलं अठ व्यवस्था म्हणजे काही माती वगैरे आता लावणार हात या पहिलंच करा ना हाता पण त्यांना खर्च पुरा द्याल जुजे बस.
I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.